थंडी पडायला लागली की आपण आवर्जून करतो ते डिंकाचे लाडू. तर खूप टेस्टी आणि हेल्दी असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर जास्ती प्रमाणामध्ये आपण कसे हेल्दी बनवणार आहोत तर ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते अर्धा किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि छान खिसून घेतलेलं आहे. आणि खिसलेलं खोबरं इथे मी कढईमध्ये व्यवस्थित सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. आणि इथे मी आता नुकतंच साजूक तूप तयार केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सर्व जिन्नस तळून घेऊयात. साजूक तूप घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर डिंक भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे डिंक. तर छान डिंक असा फुलेपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच उरलेल्या तुपामध्ये मी इथे काजू घेत आहे. तर इथे शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम इथे मी बदाम घेतलेले आहेत. तर ते छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतील. तर अजून मी याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे व त्याच्यावरती आपल्याला इथे मनुके भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत छान फुलेपर्यंत. आणि ते बघू शकता आपलं खोबरं देखील छान थंड झालेलं आहे. तर आता एका मिक्सरच्या जारमध्ये हे खोबरं जे आहे ते आपल्याला बारीक असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपले लाडू जे आहेत ते व्यवस्थित छान आपल्याला बांधता येतील. तर सर्व आता इथे मी जे खोबरं जे भाजलेलं आहे ते सर्व याच पद्धतीने मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून त्याचे जर लाडू केले तर खूप टेस्टी हे लाडू तयार होतात. तर आता दोन बॅचमध्ये मी ते काजू बदाम देखील याची पूड काढून घेतलेली आहे. तर आता ते आपण खोबरं जे काढलेलं होतं त्याच्यावरतीच हे काजू बदामाची पूड टाकून घेणार आहोत. आणि हा आहे डिंक. तर डिंक देखील मी इथे बारीक असा मिक्सरमध्येच काढून घेतलेला आहे. आणि ही आहे खारीक आहे. तर अर्धा किलो खोबऱ्यासाठी मी इथे पाव किलो खारकीची पूड घेतलेली आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपण इथे वापर करणार आहोत साखरेऐवजी गुळाचा. तर इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुंठ पावडर टाकलेली आहे. तर याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त ते विरघळेपर्यंतच आपल्याला कढईमध्ये तो असा मऊ करून घ्यायचा आहे. आणि त्याचं असं छान बॅटर तयार झालं ना पातळ की लगेच आपण पूर्ण मिक्स केलेल्या इथे खारीक खोबऱ्याच्या साहित्यामध्ये हा गूळ टाकून घेणार आहोत. आणि लगेच आपण हाताने मिक्स करायचा नाही, तर अगोदर चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. गूळ सगळीकडे लागला पाहिजे असं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे चमच्याने. आणि नंतर हातानेच आपल्याला असं व्यवस्थित छान एकजीव करायचं आहे पूर्ण सर्व साहित्य. आणि नंतर लगेच ते गरम असतानाच आपल्याला इथे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, तर अगदी सहज वळले जात आहेत हे लाडू. तर खूप मेहनत लागत नाही याला, अगदी सहजरित्या हे लाडू वळले जात आहेत आणि त्याचसोबत हेल्दी देखील आहेत, कारण आपण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. साखर न वापरता तुम्ही गुळाचे लाडू बनवून बघा, अगदी टेस्टी हे लाडू लागतात. तर ह्या थंडीमध्ये या थंडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा, नक्कीच आवडतील तुम्हाला. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असंच एका छानशा हेल्दी आणि स्वीट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.